नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
या ठिकाणी मग dance bar असेल, बेरबार असेल, काही वाईन शॉप असेल, याची परवानगी जर रद्द झाली नाही तर आम्ही त्या ठिकाणी जन आंदोलन करू.
सानपाडा पामबीच येथील सेक्टर 17मध्ये येऊ घातलेल्या ऑर्केस्ट्रा बार अर्थात डान्स बारला स्थानिक नगरसेवकांनी नागरिकांसह नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात हरकती दाखल करीत आपला तीव्र विरोध नोंदवला आहे. सानपाडा पामबीच सेक्टर 17 प्लॉट नंबर 9 येथील दी अफेअर्स या इमारतीतील प्रस्तावित मे हौसा रेस्टॉरंटमध्ये मद्यपान बार आणि मनोरंजन ऑर्केस्ट्रा dance bar आल्यास या परिसरात घडणाऱ्या असामाजिक कृत्याविरोधात स्थानिक माजी नगरसेविका रुपाली निशांत भगत आणि वैजयंती दशरथ भगत यांनी आज नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात परवाना शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पृथ्वीराज घोरपडे यांस हरकती पत्राचं निवेदन सादर केलंय. यावेळी नवी मुंबई महापालिका विरोधी पक्षनेते दशरथ भगत, समाजसेवक संदीप भगत यांच्यासह याच परिसरातील महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी देखील या डान्स बारला विरोध दर्शवून आपले हरकतपत्र दाखल केलंय.
सानपाडा सेक्टर 17 ह्या ठिकाणी बेरबार आणि dance bar ह्या दोन गोष्टीसाठी त्या ठिकाणी परवानगीसाठी हरकत सूचना पेपरमध्ये जाहिरात दिलेली आहे, हरकत सूचनेसाठी जाहिरात दिलेली आहे. आणि आम्ही हरकत घेण्यासाठी पाम बीचचे सर्व आम्ही नागरिक या ठिकाणी, महिला आणि नागरिक या ठिकाणी आलेलो आहोत की पाम बीचला बेरबार आणि त्या ठिकाणी dance bar किंवा मनोरंजन असे कुठलेच सुद्धा जे समाजाला आज सामाजिक समाजाला ज्या काही चुकीच्या दिशा देणारा समाज विघातक, समाजाला जे काही गोष्टी ज्या आकृत्य करणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींना विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही पोलीस कमिशनर साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, हरकत नोंदवलेलं आहेत की आमचा त्या ठिकाणी जो dance bar आहे त्याला आमचा कडाडून विरोध आहे, आम्ही हरकत नोंदवलेला आहे. त्या ठिकाणी वाईन शॉपला आमचा विरोध आहे, त्या ठिकाणी बेरबारला विरोध आहे. हा विरोध दर्शवण्यासाठी आणि ती परवाने रद्द करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ज्या काही विकृती संस्कृती आहेत हे समाज विघातक आहेत. हे जी काही पामबीचची जी शांतता आहे, पामबीचा जो सलोखा आहे, जो एकोपा आहे, याचा दुष्परिणाम तर होणारच आहे, परंतु जे मुलांवर जादा याचा परिणाम होणार आहे. कारण त्या ठिकाणी आम्ही नशामुक्त पामबीच याच्यासाठी आमचा हा मोठा ध्यास आहे की जेणेकरून जो काय त्या ठिकाणी महिला वर्ग आहे, विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, त्यांच्यावर वाईट परिणाम होऊ नये.
रुपाली निशांत भगत आणि वैजयंती दशरथ भगत या दोन्ही महिला लोकप्रतिनिधींनी संबंधित पोलीस प्रशासनाकडे आमच्या हरकतींची दखल घेऊन त्या डान्स बारला परवाने देऊ नये, तसेच कायद्याचं उल्लंघन करून देण्यात आलेले मद्यपान परवाना हा देखील रद्द करावा अशी मागणी आपल्या हरकत पत्राद्वारे मांडली आहे.
मी गेल्या काही महिन्यांमध्ये हा प्रकार घडत आहे की तिथेच बॉटल्स वगैरे पडलेले असतात आणि आमच्याकडे बऱ्याच महिलांच्या तक्रारी येत आहेत काही महिन्यांपासून. आणि तो एरिया जो आहे तो फार रेप्युटेड एरिया आहे, तिथे एज्युकेटेड लोकं राहतात आणि त्या ठिकाणी बिअर बार आणि हे लिकर शॉप्स हेच नव्हे तर त्या ठिकाणी चरस गांजा हा प्रकारही घडतो. हे कुठेतरी बंद व्हायला हवं, यासाठी आम्ही हे CP साहेबांना हे पत्र द्यायला आलेलो आहोत इथे.
बीच पामबीच सानपाडा सेक्टर 17मध्ये बिअर बार आणि डान्स बारच्यासाठी त्यांनी हरकती मागवलेल्या आहेत. पण पामबीचची जी लोकवस्ती आहे ते शिक्षित आहे आणि त्याच्यामुळं त्याचप्रमाणे त्या ठिकाणी स्कूल आहेत, मुलांसाठी खेळण्याचे मैदान आहेत आणि जर हे dance bar जर चालू झाले तर मुलांच्या याच्यावरती परिणाम होण्याची 100% शक्यता आहे आणि त्याच्यामुळे आमचा फक्त आमच्या मुलांच्यासाठी आमचा याला विरोध आहे.
आता सेक्टर 17मध्ये जो dance bar आणि वाईन शॉप हे उघडण्यासाठी हरकती मागवलेल्या आहेत, पण या हरकती आहेत त्या अशा मागवल्या आहेत की 95% लोकांना कळणारही नाहीत. एकदम छोट्याशा हरकती कुठल्या तरी अगदी कमी खप असलेल्या वृत्तपत्रात देतात आणि त्याच्याबद्दल काही जनजागृती करत नाहीत. तर आमच्या पैकी 99% लोकांना या कळलेल्या नाहीत, पण 1% जे जागरूक नागरिक आहेत त्यांच्यामुळे आज आम्हाला हे कळलं आणि आम्ही आज हरकती नोंदवायला आलेलो आहोत. तर पुढच्या वेळेला अशा जाहिराती देताना जास्तीत जास्त लोकांकडे पोचवाव्यात अशी आमची त्यांना विनंती आहे की जेणेकरून आपल्याला खऱ्या हरकती लोकांपुढे येतील.
सानपाडा सेक्टर 1, 13, 19 या क्षेत्रांमध्ये सर्वसामान्य आणि उच्च शिक्षित तसेच प्रतिष्ठित नागरिक राहत आहेत. त्यामुळे या रहिवासी क्षेत्रात मे हाऊस रेस्टॉरंट या नावे प्रास्ताविक ऑर्केस्ट्रा dance bar येऊ घातल्याने परिसरातील सर्वच सोसायट्यांमधील रहिवाशांमध्ये विशेषतः महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये तीव्र संतापाच्या भावना आहेत. याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास लोकहितार्थ लोकशाही मार्गाने तीव्र असं जनआंदोलन आणि प्रसंगी न्यायालयीन लढाई लढण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
या ठिकाणी मग dance bar असेल, बेर बार असेल किंवा वाईन शॉप असेल, याची परवानगी जर रद्द झाली नाही तर आम्ही त्या ठिकाणी जन आंदोलन करू आणि त्यासोबत आम्ही न्यायालयात सुद्धा जाऊ.
जागरूक नवी मुंबईकर अभियान राबवणारे नवी मुंबई पोलीस आयुक्तालय सानपाडा परिसरातील जागृत नागरिकांनी मांडलेल्या हरकतीवर कारवाई करून जागरूक नवी मुंबई अभियानाची अंमलबजावणी करेल का हे येत्या काळात पाहणं औचित्याचं ठरेल. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.